मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती मराठा समाजाचे नेते मनोज Jarange Patil यांच्या उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि याला अत्यंत मोठा प्रतिसाद मराठा आंदोलकांचा मिळताना दिसत आहे. अगदी राज्यभरातून आंदोलक या ठिकाणी मुंबईत जमा झाल्याचं दिसून येते आणि काल मुंबई ठप्प झाली आणि त्यानंतर आंदोलनाचा आज दुसरा दिवस असताना निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने समितीने आज मनोज Jarange Patil यांची भेट घेतली आणि यावेळेस असं लक्षात आलं की शिंदे समितीला अक्षरशः मनोज जरांगे पाटलांनी घाम फोडला, अक्षरशः प्रश्नांची सरबत्ती केल्याचं दिसून आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी समितीला असं सुद्धा सुनावलंय की ज्या प्रश्नाशी तुमचा संबंध नाही ते प्रश्न तुम्ही का घेताय. महत्त्वाचं म्हणजे शिंदे समितीने जे काही म्हणणे मांडले जरांगे पाटलांच्या समोर ते सुद्धा जरांगे पाटलांनी खोडून काढलं आणि तुम्हाला काही मागण्यांवरती 1 मिनिटाचा सुद्धा अवधी देणार नाही आणि तातडीने तुम्ही GR काढले पाहिजे तरच हे आंदोलन सुटेल, तरच मी इथून उठणार अशा पद्धतीची ठाम भूमिका घेतली. आणि अशा पद्धतीने आज शिंदे समितीने नेमकं चर्चा काय केली Jarange Patil यांच्याशी आणि जरांगे पाटलांनी त्यांना कशा पद्धतीने प्रत्युत्तर दिलं आणि मनोज Jarange Patil यांनी मागण्या नेमक्या कोणत्या ठेवलेल्या आहेत आणि कोणत्या मागण्यांच्या बाबतीत वेळ देण्याची त्यांनी मुभा देण्याची सुद्धा तयारी दाखवलेली, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी गोपाळ शिंदे आणि आपण पाहत आहात Aadar Marathicha. तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आरक्षणाचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर शिंदे समितीने सुरुवातीलाच आल्यानंतर जरांगे पाटलांना असं सांगितलं की गेल्या काही वर्षांमध्ये ज्या काही नोंदी शोधलेल्या आहेत, विशेषतः कुणबी 58 लाख नोंदी शोधलेल्या आहेत आणि त्या पद्धतीचे प्रमाणपत्रांचं वाटपसुद्धा झालं असल्याचं या शिंदे समितीने जरांगे पाटलांना सांगितलं. मात्र यानंतर जरांगे पाटलांनी विशेषतः ज्या काही मागण्या ठेवलेल्या आहेत यामध्ये पहिली मागणी यांची अशी होती की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून घोषित केल्याशिवाय मी उठणार नाही, अशा पद्धतीची ठाम भूमिका त्यांनी घेतल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला त्यांनी एक म्हणजे सांगितलेलं आहे की मागासवर्गीय आयोगाकडे जाऊन ज्या काही प्रक्रिया पार पाडायच्या आहेत याला 2 महिन्याचा अवधी मी देऊ शकतो, मात्र जे गॅजेटियरच्या बाबतीतले जे काही प्रश्न आहेत, विशेषतः हैदराबाद गॅजेट असेल आणि सातारा गॅजेट असेल, याच्या नोंदी गृहीत धरून पुढील प्रमाणपत्रांचं वाटप उद्यापासून सुरू झालं पाहिजे आणि त्या पद्धतीचा GR अध्यादेश तातडीने काढला पाहिजे, तरच हे आंदोलन सोडणार किंवा आंदोलन संपवणार अशा पद्धतीची भूमिका Jarange Patil यांनी ठामपणे शिंदे समितीच्या समोर घेतल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला जे काही निर्णय देण्यासाठी वेळ आहे ह्याच्यासाठी सुद्धा ते अजिबात नाही म्हणतायत आणि तात्काळ हे अध्यादेश गॅजेटच्या बाबतीतले निघाले पाहिजेत. यासोबतच त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुढच्या 1 महिन्यामध्ये आम्ही 95% गुन्हे मागे घेऊ असं समितीने सांगितलं. म्हणजे मराठा आंदोलकांवरती जे काही दाखल झालेले गुन्हे आहेत हे मागे घ्यावेत अशी जरांगे पाटलांची आणि मराठा आंदोलकांची मागणी आहे. आणि आता शिंदे समितीने आज भेट घेतल्यानंतर सांगितलं की येत्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये 90-95% गुन्हे आम्ही मागे घेऊ. यातले सिरियस ऑफेन्सेस जे काय आहेत, म्हणजे जिथं जाळपोळ झालेली असेल, 5 लाखांपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे, मारहाणीच्या घटना घडलेल्या आहेत, या ठिकाणच्या केसेस फक्त प्रलंबित राहतील आणि त्यासाठी कोर्टाची ऑर्डर काढण्यासाठी वेळ द्या.
तर जरांगे पाटलांनी ही मागणीसुद्धा ठामपणे फेटाळून लावली आणि ते असं म्हटले की गृहमंत्रालयाच्या हातात सगळं आहे, विधी व न्याय विभाग जो आहे याच्या हातात सगळं आहे आणि तुम्ही तातडीने याच्या पद्धतीची नोटिफिकेशन काढू शकता, याचा निर्णय तातडीने झाला पाहिजे, अशा सुद्धा त्यांनी सांगितलं. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता आणि मागणी संदर्भात, ते म्हणजे जे काही हुतात्मा झालेले आहेत मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान त्यांच्या मदतीचं काय, असा सुद्धा प्रश्न होता, त्यांना मदत मिळाली पाहिजे. तर या शिंदे समितीने त्याच्यावरती उत्तर असं दिलं की 158 जणांना मदत दिलेली आहे, तर जवळपास 96 जणांना मदत द्यायचं सुरू आहे, म्हणजे 96 हुतात्म्यांच्या कुटुंबियांना मदत देण्याचं काम सुरू आहे. याच्या बाबतीत सुद्धा जरांगे पाटलांनी आक्षेप घेतला आणि ते म्हणले की एवढे तुम्हाला वेळ का लागतोय, हे पैसे नाही आहेत का सरकारजवळ, असा थेट सवाल त्यांनी केला आणि याच मागणीवरती ते शिंदे समितीवरती भडकल्याचं दिसून आलं. आणि ते म्हटले की तुमचा काय संबंध आहे या मागणीशी आणि सरकार तुम्हाला पुढे करते, सरकार तुम्हाला डोळ्यावर आणतंय आणि याच्याशी तुमचा काय संबंध नाही, तुम्ही पहिले जे काही 1-2 मुद्दे आहेत याच्या संदर्भात बोला.
अशा पद्धतीनं त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनासुद्धा त्या ठिकाणी झापल्याचं दिसून येतं. यासोबतच ते असं सुद्धा म्हटलेत की मंत्र्यांनी 50-50 कोटी खर्च करून दौरे केलेले आहेत, त्यामुळं तुमच्याकडे काय पैसे नाहीत का, आणि हे जे काही कुटुंबीय आहेत त्यांना नोकरीसुद्धा दिलेली नाही, अशा पद्धतीचं विधानसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी केल्याचं दिसून येतं. यासोबतच जरांगे पाटलांनी अशी मागणी केली की मराठा आणि कुणबी ही एकच आहेत आणि 58 लाख ज्या काही आत्ता नोंदी सापडलेल्या आहेत याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं मराठा समाजाला कुणबी म्हणून सरसकट घोषित केलं पाहिजे. आणि यासोबतच या समितीनं सांगितलं की साधारण 2,29,000 प्रमाणपत्राचं वाटप आत्ता होणार आहे आणि याबद्दलसुद्धा त्यांनी माहिती दिल्यानंतर जरांगे पाटलांचं कुठेतरी समाधान झालं नाही असं दिसून येतं. आणि याबाबत जेव्हा त्यांनी सांगितलं की तातडीनं या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत, तेव्हा या समितीनं सांगितलं की आम्हाला वेळ पाहिजे ही प्रक्रिया राबवण्यासाठी. त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की ओबीसीच्या ज्या काही 350 जाती आजपर्यंत घातलेल्या आहेत त्या प्रवर्गामध्ये, त्या घालताना नेमकं तुम्हाला किती वेळ लागला आणि त्यावेळी नेमकी तुम्ही काय प्रक्रिया केली आणि या जाती 350 ओबीसीमध्ये तुम्ही कशा घातल्या आणि त्यावेळी तुम्हाला वेळ लागला का, असा प्रश्न त्यांनी केला. आणि याच अनुषंगाने ते असं म्हणतायत की मराठा कुणबी हा सुद्धा सरसकट तुम्ही शासनाच्या आदेशानं घालून टाकू शकता, अशा पद्धतीची थेट मागणी जरांगे पाटलांची असल्यामुळं ही सरकारच्या समोरची सुद्धा एक अडचण आहे. असं म्हटलं जातंय की 2004च्या दरम्यान या 350 जाती ओबीसी प्रवर्गामध्ये थेटपणे घालण्यात आल्या आणि आता मराठा समाजाच्या बाबतीतच हा इम्पिरिकल डेटा मागण्याची गरज काय? आणि आता महत्त्वाचं म्हणजे SEBCसाठी जो काही आता पाठीमागे गायकवाड आयोग वगैरे निर्माण झालेले होते याच्या माध्यमातून ऑलरेडी इम्पिरिकल डेटा आहे आणि या आयोगांनी सिद्ध केलेलं आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे. आणि अशा पातळीवरती जर आता मराठा समाजाचा एम्पिरिकल डेटाची मागणी होत असेल आणि त्यासाठी जर प्रक्रियेचा वेळ मागितला जात असेल तर ते मान्य केलं जाणार नाही. त्यामुळे इतर जाती कशा तुम्ही थेटपणे ओबीसीमध्ये टाकल्या तशा पद्धतीनं मराठा समाजाला सुद्धा कुणबी समाज म्हणून आता तुम्ही त्या प्रवर्गामध्ये घातलं पाहिजे ओबीसी प्रवर्गामध्ये, अशी जरांगे पाटलांची ठाम मागणी या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्यामुळेच त्यांनी आज सांगितलेलं आहे की तुम्हाला एक म्हणजे मागासवर्गीय आयोगासाठी 2 महिन्याचा वेळ देऊ, मात्र गॅझेट जे आहेत सातारा आणि हैदराबाद हे लागू करण्यासाठी तुम्हाला एक मिनिटाचा सुद्धा अवधी देणार नाही आणि तातडीने हे GR काढा, अन्यथा हे आंदोलन सोडणार नाही, अशा पद्धतीची ठाम निर्धाराची भूमिका त्यांनी शिंदे समितीसमोर घेतली. आणि एका अर्थाने त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की मराठवाड्यातील जो काही सगळा मराठा समाज आहे तो सरसकट कुणबी म्हणून जाहीर करा, तरच मी हे आंदोलन सोडेन, अशा पद्धतीची सुद्धा त्यांनी ठाम निर्धाराची भूमिका त्या ठिकाणी घेतल्याचं दिसून येतं. आणि या चर्चेदरम्यान अशा पद्धतीने दिसून आलं की मनोज Jarange Patil यांचा जो काही मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरचा एकंदरीत अभ्यास आहे हा अत्यंत तगडा आहे आणि न्यायमूर्ती संदीप शिंदेसारखे जे माणसं जे आज समितीमध्ये आली यांनासुद्धा कुठंतरी अनेकदा त्यांनी निरुत्तर केलं आणि शिंदे समितीला अक्षरशः जरांगे पाटलांनी घाम फोडल्याचं दिसून आलं. तर मंडळी, या एकूण सगळ्या आजचं जे काही शिंदे समितीनं जी काही भेट दिली उपोषणस्थळी आणि त्यांना जरांगे पाटलांनी त्यांना कशा पद्धतीनं प्रत्युत्तर दिलं आणि त्यांना उत्तरं कशा पद्धतीने दिली आणि मागण्या नेमक्या कशा पद्धतीने ठेवल्या हे आता आपण पाहिलं. एकंदर या सगळ्या विषयाबद्दल नेमकं तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Aadar Marathicha YouTube channel subscribe.